महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
संस्कृती आपल्या बोकांडीवर उरावर घ्यायची. आपण गरीब आहेत ना, आपण ग्रामीण भागातले, अरे तीच संस्कृती टिकून ठेवायची, काही फरक पडत नाही. काय झालं होतं, क्लास घेत होतो, क्लास घेत असताना बाबासाहेब आंबेडकर व्हिडिओ घेऊ लागलो आणि बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र शिकवत असताना मधामध्ये एका दलिंदराला मला मेसेज केला, म्हणला सर 7:30ला IPL चालू व्हायला त्याच्या अगोदरच क्लास घ्या. 7:30ला IPL चालू व्हायला त्याच्या अगोदर क्लास घ्या. मग मूडच खराब झाला ना. म्हणजे जिंदगीत मला वाटलं मी कह्याला जन्माला आलो. म्हणजे मी जीव तोडून ठरवलंय बाबा हे पॉईंट बोलायचे आहेत, या पॉईंटमध्ये काय काय आहे, नवीन पुस्तकं कोणते आहेत, अपडेट काय, असा डाटा तयार केला आणि शिकवायला जाऊ लागलो. पायरी ओलांडत नाही की त्या भिकार चोटाचा मेसेज आला मला. एकाचा मेसेज आला, मेसेज नाही पाहिला म्हणून त्यानं कॉल केला, गुरु कसे आहेत? तसाच आहे म्हणलं. सर एक काम करा म्हणले, 7:30च्या आत लेक्चर घ्यावं, ते IPL चालू होते म्हणले. मग IPL चालू होते म्हणलं, पहा जिंदगी एक मिनट में नहीं बदलती, लेकिन एक मिनट में लिया हुआ फैसला पूरी जिंदगी बदल देता है मेरे दोस्तों. <clears throat> माणसाचं आयुष्य एका विचारानं बदलतं. एका मिनिटात जरी माणसाचं आयुष्य बदलत नसेल तर एका मिनिटात घेतलेला विचार माणसाचं आयुष्य बदलतो. फॉरेस्टमध्ये नोकरी होती, छान पद्धतीनं मलाही तिथं जगता आलं असतं. मी काय धुतल्या तांदळाचा नाही, मी बी जंगल इकलं असतं. No compromise. आपलं राहणीमान, आपल्या घरच्या गोष्टी मेंटेन करायच्या, बाकीचे सर्वच लुटायले तर मग मी दोन चार झाडं ऐकलेत काय बिघडायले, कोण राहिलं लुटायचं? सरपंचापासून घेतला तर डांबर खाय, सिमेंट रोड खाय, नाल्या खाय, सर्वच खाल्ले, मग मी तर झाडच खाऊ लागलो. म्हणून मी ते बी केलं असतं. पण ते करत असताना लहानपणी मी शाळेत असताना मला कोणी विचारलं तुला काय व्हायचंय, तेव्हा मी छाती ठोकपणे सांगायचो मला मास्तर व्हायचं. मी छाती ठोकपणे सांगायचो मला मास्तर व्हायचंय. आणि म्हणून शिक्षकांना दुसरा शब्द वापरला जातो, मास्तर. त्या मास्तराची व्याख्या मी माझ्या शब्दात केली होती. मास्तर म्हणजे काय, जो आईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची गरज लक्षात घेऊन माझ्या स्वतःच्या लेकराला भविष्यात काय बनवायचंय यासाठी वर्गात जाऊन वर्गातल्या लेकरांना स्वतःचे लेकर समजून जो तन मन धनातून शिकवतो तो खरा मास्तर.
आणि म्हणून लक्षात घ्या की बाबा माणसाचं आयुष्य एका मिनिटानं बदलतं, एका मिनिटानं. कोरोना कालखंड होता, क्लास बंद पडलेले, त्याच्यानंतर कोरोना कालखंड संपला, सप्टेंबर 2021 आला, मधातच वडिलाचं निधन झालं, रुपया खिशात नाही, बायको पोलीसमध्ये, पण स्वाभिमान, कारण माया बायकोनं माझ्यासोबत लग्न केलं तर मी फॉरेस्टमध्ये आहे म्हणून. माया बायकोनं माझ्यासोबत लग्न केलं, मी हुंडा बिंडा घेतला. हे जे लाईव्ह आहेत त्यांनी लक्षात घ्या, पुन्हा लोक म्हणतील तू लोकायला प्रबोधन देतो आणि तू बी हुंडा घेतला होता का? त्या काळी मला माहित नव्हतं ना आपला कार्यक्रम चांगला होईल म्हणून, आणि म्हणून मी हुंडा बिंडा घेतला. आणि ज्या दिवशी मग एंगेजमेंट झाली, ती अंगठी असते ना या बोटात घालायची, ज्या दिवशी घातली की दुसऱ्या दिवशी मी राजीनामा दिला. मै बायको कोमात, अख्खी मै सासरवाडी कोमात. इथं माझे मेवणे आहेत, आता ते बी कोमात गेले, याच्यामुळे सोडलं होतं का? एवढ्या दिवस काऊन सांगितलं नाही म्हणले. अभिजित बांगर तुमच्याच इथं पोलीसमध्ये आहेत, माझे मेवणे आहेत, ते माहित आहे. ज्या दिवशी माझी एंगेजमेंट झाली दुसऱ्या दिवशी मी राजीनामा दिला, अख्खे सासरवाडी कोमात गेली. पोरगा आपण नोकरीवाला म्हणून दिलं होतं, त्यांचा राजीनामा दिला म्हण. मै बायको जे फोनवर अशी गोड बोलायची का, मधात 2-3 महिने बोललीच नाही माईच्यान. इसे येत नाही. कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब तुम नाकामयाब होते हो तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. आणि म्हणून मी बायकोला सांगितलं की आपल्याला मास्तर व्हायचंय, आपल्याला डीएड सीईटीत लागलो नाही, आपल्याला क्लास टाकायचा आहे. बायको म्हणली तिकडे जंगलातच राहा, वाटलं तर मी बदली करून तिकडे येते, पण क्लासच्या कुटाण्यात पडू नको. वाटलं तिकडे पैसे कमी पडलेत, मी 200-300 पाठवी जाईन. म्हणजे पहा लक्षात घ्या, कुठलीही मागं व्यवस्था नाही, आपल्याला माहित नाही आपलं काय होईल काय होणार आहे, काही घेणं नव्हतं. आणि मी डायरेक्ट 1 जुलै 2015ला तिकडे राजीनामा दिला आणि मी परभणीत आलो. परभणीत आल्यावर मी लोकांकडे पहिले क्लास घेतला. ज्या क्लासचं नाव स्वामी विवेकानंद आहे, त्या स्वामी विवेकानंद क्लासवर देखील मी 1800 रुपये महिन्यानं कामाला होतो. त्या क्लासचा मी मालक आहे. इथं पुढं तुमच्या वाशिममध्ये बसलेले पोरं आहेत, ते माझ्या क्लासला आलेले आहेत. मी इथं काहीच नाही. परभणीत आल्यावर तुम्ही पहा ना आपला रुबाब कसा असते. ह्या आमदारापेक्षा डेंजर कार्यक्रम आहे आपला, माहीचान सांगतो, पण सहज होत नाही. तुम्हाला स्वतःला ओळखता आलं पाहिजे. व्यवस्था कुठली असो, काही करा. मी तर पोराला म्हणतो चोर होय पण गद्या बँका लूट.
हो ना? नाही तर फोक्या चोर झाला, पॉकेट मारू लागला, पकडला, अर्धा तास तुडतुड हल्ला, काय कामाचा ब्रँडेड चोर होय, है ना? सध्या ज्या चोराच्या विरोधात तुम्ही बोलू लागले त्या चोराला बी आपले साहेब म्हणले त्याचं बी योगदान आहे म्हणले देश घडवण्यामध्ये. न बोललेलं बरं. काय काय म्हणते तू असंच म्हणतो आणि बोलून बी जातो. ही रियालिटी आहे. म्हणजे मी परभणीत आलो, परभणीत आल्याच्या नंतर मला वाटलं आपल्याला क्लास क्षेत्रात करिअर करायचं. 6 पोरावर 3 महिने बॅच घेतली. 6 पोरावर 3 महिने बॅच घेतली. लहानपणीच आई गेलेली आहे, कोरोना कालावधीत वडीलही गेले. पण मात्र मेन काय होतं, मी नोकरी सोडत असताना, क्लास घेत असताना, काम करत असताना मला म्हणणारा कोणी नव्हतं तू काय करायला. बाप कधीच बोलला नाही, आई लहानपणी गेलेली. आणि तुम्हाला एक गोष्ट कधी बी लक्षात घ्या, ज्या माणसाच्या संघर्ष गाथा असतो, एखाद्याला एखादी रात्र सुखानं झोपायची असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की ते एक रात्र तुम्हाला संघर्षमय जागाव्या लागतील, म्हणून तेव्हा त्या खऱ्या रात्रीचं महत्व तुम्हाला कळलं. आज मी अख्ख्या महाराष्ट्राला हसवत असेल, अख्ख्या महाराष्ट्राला मी त्या युट्यूबलाही कोणाला बोलू देत नसेल, एकमेव मास्तर आहे आपण. तू काही कमेंट कर, मी तुला रिप्लेले भारी देतो. आता एका गध्यानं मला विचारलं सापाल किती पाय असतात, तर सापाल किती पाय असतात मी एक्झॅक्ट एका सेकंदात उत्तर दिलं, की ह्या माईल जाऊन विचार. आता कॉमन आहे ना प्रश्न, मी शिकवायलो काय, मी बोलायलो काय, तू विषय कोणता मांडतो, इथं वांदे व्हायलेत ना आपले. हा, पुन्हा मेन गोष्ट, आपण त्या 3 आळशी मित्रावर यायचं राहिलो होता. आपण कुठेही जाऊ द्या, मग हा विषय सोडत नाही, ह्या लांब किती जाऊ द्या, पण मी मूळ विषयावर येतोच. सांगायचं तात्पर्य बाबा, 100-150 पोरं बॅचला होते माझ्या परभणीमध्ये. आमच्या एरियातून बाकीच्या क्लासला लोक जायचे. आपलं राहणीमान, आपलं बोलणं असल्यामुळे काही काही परभणीच्या लेकरांना आपला स्वभाव आवडायचा नाही. आणि आज इथं बसलेल्या वाशिमकरांना गर्वानं सांगतो, सर्वांनी एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा, कारण पहिले आणि ह्या ज्या तुमच्या टाळ्या आहेत त्या आमचे मित्र सुमित गोटेसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण का माहितीये का, मी पहिला जिल्हा पाहिला की ज्या जिल्ह्यामध्ये सर्व अकॅडमीचे मास्तर एकत्र आणले आणि त्या गुणवंत ज्यांनी गुणवंतांना घडवले त्या शिक्षकाचा सत्कार करण्याचा पहिला सोहळा इथं पार पडला. मी अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलो, अख्खे लोक माझे स्टेटस ठेवलेत, पण परभणीच्या एकाही दलिंदरानं महा सत्कार केला नाही आतापर्यंत. काय प्रॉब्लेम आहे काय माहित. तेच लोकांना म्हणतात ते असंच बोलतंय पहिल्यापासून. आता काही काय म्हणतात ना असं बोलतं, तू बोलून दाखव.
तू बोलून दाखव, नाही तू जीभ झडली तर मला मग ते बोलणं बी कलाच आहे भाऊ. आणि मी जे बोललो ते सर मेन गोष्ट आहे, त्या अनुभवातून बोललो. हे मायबाप, त्याच्यानंतर ते कष्ट, ती गरिबी, ह्या प्रत्येक गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत. ज्या जुना पेडगाव रोडला आपला क्लास होता त्याच क्लासवर मी एका ड्रेसवर एक वर्ष फिरलेलो आहे. 2-3 दिवसांत तो ड्रेस धुवायचा आणि तोच घालायचा. दिवस बदलले. असा भारतातला कुठल्याच ब्रँडचा कपडा नाही ते सरच्या अंगावर आहे सध्या. काही पण आपण स्वतःला ओळखावं लागलं. आणि मग झालं काय बाबा की मधात कोरोना आला. 101 पोराची बॅच होती आपली गाडी, आपल्या गाडीतलं पेट्रोल आणि थोडंफार राहणीमान आपलं. बायकोला मी बी द्यायचे नाही, बायको मला बी द्यायचे नाही. आपण किराया बिराया 2-3 मास्तराचा पगार, असं आपलं बढिया लाईफ चालू होतं. ह्या कॅन्टीनवर 4-4 तास मोकार गप्पा करायच्या, कोणालाही फोनवर बोलायचं आणि कोणाचाही फोन उचलायचा. मी काय बाबा थोडा आहे, मला बी मन आहे का नाही असं. त्याला आता कळालं, आबा हे बी आपल्यासारखंच आहे म्हणले, हे बी काय म्हणले आपल्यासारखंच आहे. मी तियासारखा नाही पण दलिंदरा. व्यवस्था बदलायची असेल तर पहिल्यांदा आपली अवस्था बदलावं लागते. आपल्याला परिवर्तन करायचं, ते परिवर्तन करताना पहिल्यांदा आपल्याला आपल्या गरिबीची लाज वाटली पाहिजे, आपल्या गरिबीचा आपल्याला राग आला पाहिजे. आणि त्या रागासाठी कुठल्या मोटिवेशनची गरज नाही, कुठल्या विचाराची.